आज सोनखेडा येथील गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या धरणाच्या कामाला सुरुवात झाली आणि आज जवळजवळ काम ते 80% काम पूर्ण होत आलेलं आहे. 2006ची मंजुरी असलेलं धरण आजपर्यंत प्रलंबित राहिलं आणि त्या प्रलंबित कामाला भेट द्यायला आमच्या समेत आलेले माजी आमदार सन्मान्य चंद्रकांतजी दानवे साहेब, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, रमेश पाटील गव्हाड, तसेच आपले रामधन कळंबे पाटील, आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख मुठ्ठे साहेब, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शिंदे साहेब, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष वानखेडे साहेब आणि त्याचबरोबर गवळी, सुरेश गवळी, कळंबे साहेब, शेवत्रे साहेब, सगळीच मान्यवर मंडळी. या सगळ्यांचा आग्रह, मी 2024ची लोकसभा लढलो त्यावेळेला या परिसरात आल्यानंतर जर कोणाची काही मागणी असेल तर सोनखड्याचं धरण पूर्ण झालं पाहिजे. मी विचारलं, नेमकं सोनखड्याच्या धरणात आहे काय? ते म्हणले, साहेब, हे धरण बांधायला घेतलं, काम पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या लोकांनी केला, परंतु ज्या मंडळींनी हे धरण बांधायला घेतलं त्यांनीच हे काम बंद पाडलं आणि अनेक वर्षापासून हे बंद आहे. 18-18, 20-20 वर्ष या धरणाची वाट पाहावी लागली या लोकांना. आज जवळजवळ 25 गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे आणि जवळजवळ 8 ते 10 गावाला सिंचनाची व्यवस्था होणार आहे. एवढा मोठा प्रोजेक्ट हा अनेक वर्षापासून बंद होता. मला या निमित्ताने डिपार्टमेंटलाही धन्यवाद दिले पाहिजे, विभागालाही धन्यवाद दिले पाहिजे शेतकऱ्यांच्या वतीने, की लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर या धरणाचं काम करण्याची वेळ आली. अन्यथा गेल्या 20 वर्षापासून आम्ही ताटकळत बसलो होतो या भागातले शेतकरी. आमचे खासदार, आमचे आमदार आता धरण करतील, मग धरण करतील, परंतु आपल्या गावचे कुठे गेले ते आपले, नाही, नाही, हे दिनकर पाटील, त्यांनी सुद्धा सांगितलं की आमची खूप इच्छा होती की धरण झालं पाहिजे, परंतु हे काही होत नव्हतं. त्याच्यामध्ये अनेक अडचणी येत होत्या. काय अडचणी होत्या या तालुक्यातल्या आणि गावातल्या मंडळीला माहीत होतं. ज्या वेळेला निवडणूक यायची त्यावेळेला परत एकदा धरणावर नारळ फोडलं जायचं, परंतु दर 5 वर्षांना फक्त यांना नारळच फोडायला मिळाले, धरण काही झालं नाही. या वेळेला लोकांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निकाल बदलला आणि लोकांनी आग्रह धरला आणि मनगट धरून मला सांगितलं की साहेब, काही झालं तरी तुमचं एकमेव काम आमचं काय झालं पाहिजे जाफराबाद तालुक्याचं, तर सोनखेड्याचं धरण झालं पाहिजे. आणि ते धरण आज या ठिकाणी लेंडी आणि काळणा या दोन्ही नद्याच्या धार दाबायचं काम आता संपत आलेलं आहे. यावर्षी निश्चितपणाने येणाऱ्या पावसाळ्याचं पाणी या धरणामध्ये अडवलं जाईल आणि ते अडवलेलं पाणी या शेतकऱ्याला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटेल. जवळजवळ 650 एकर जमीन या धरणामध्ये गेलेली आहे आणि शेतकऱ्याला त्याचा मुआवजा मिळाला, काही ठिकाणी अजून बाकी आहे तो सुद्धा मिळेल, परंतु एक चांगलं काम या निमित्ताने जाफराबाद तालुक्यास निर्माण झालेलं आहे. लवकरच या धरणामध्ये जेव्हा पाणी अडवलं जाईल त्यावेळेला आम्ही सगळी या भागातली गावकरी मंडळी पुन्हा एकदा या धरणावर येऊ आणि जलपूजनही करू.
जलपूजन करण्यासाठी
परंतु हे धरण झालं याचा आनंद खऱ्या अर्थाने या सगळ्या लोकांच्या चेहऱ्यावर मला आज पाहायला मिळतो, कारण खूप दिवसापासून यांनी प्रयत्न केले आणि हे काम होत नव्हतं. सुदैवानं ह्या कामाला आपल्या हातानं सगळ्यांच्या योग आला आणि सगळ्यांनी मिळून हातभार लावून हे काम पूर्णत्वास नेलं. त्याबद्दल मी अधिकारी आणि आपल्या परिसरातील सगळे नागरिक आणि शेतकरी या सगळ्यांचं या ठिकाणी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी ज्यांनी ज्यांनी हातभार लावला त्यांना धन्यवाद देतो. Thank you.